मंडळी, मी Dr.Dhanaji Rane, Velwatti, तालुका आजरा. मी आपला सर्वांच्या पाठिंब्याने आणि आशीर्वादामुळं माझे पहिल्यांदाच यूट्यूब चॅनल काढून मी पहिल्यांदाच हा ऊसाचा गोड रसाविषयी गोड व्हिडिओ म्हणून हा व्हिडिओ काढत आहे यूट्यूबसाठी. तर माझं यूट्यूब चॅनल Dr.Dhanaji Rane या नावानं आहे. तर इथून पुढचे व्हिडिओ आपण या माझ्या चॅनलवर पाहावं असं मी प्रथमतः आपणा सर्वांना विनंती करतो. उसाचा रसाविषयी खूप आरोग्याचे फायदे आहेत. उसाच्या रसामध्ये vitamin E, vitamin B6, calcium, phosphorus, लोह, मँगॅनीज, पोटॅशियम, तसेच ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि सॅक्ट्रोज असे आरोग्यासाठी चांगल्या प्रकारचे पोषण मूल्य आहेत. तसेच ऊसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा पण स्रोत आहे. तर ऊसाचा रस प्यायल्यामुळं एकतर माणूस आनंदी राहतो, चैतन्यशील राहतो, ताजातवाना राहतो. तसेच ऊसाचा रस सेवन केल्यामुळं रक्तातील साखरेचं प्रमाण जे आहे ते नियंत्रित केलं जातं. तसेच ऊसाच्या रसामध्ये फायबर असल्यामुळं ज्या माणसांना बद्धकोष्ठता किंवा अपचनाचा त्रास आहे त्या माणसांचं पचनक्रिया सुधारण्यासाठी अतिशय ऊसाचा रस चांगला आहे. तसेच ऊसाचा रस प्यायल्यामुळं मूत्रपिंडाचं कार्य अतिशय चांगल्या प्रकारे होतं. किडनीचे किंवा मूत्राशयाचे आजार कमी करण्यास किंवा थांबवण्यास ह्याचा चांगला प्रकारचा उपयोग होतो. आपण पाहतो, आपण समाजामध्ये फिरत असताना पाहत असतो की इकडं तिकडं की 20 रुपयाची बॉटल घेऊन किंवा 20 रुपयाचं किंवा काही किमतीचं, महागड्या किमतीचं केमिकलयुक्त कोल्ड्रिंक्स खाण्यापेक्षा ऊस हा आरोग्याला ऊसाचा रस खाणं हे केव्हाही चांगलं असल्यामुळं पाण्याऐवजी किंवा कोल्ड्रिंकऐवजी जर आपण ऊसाचा रस प्यालो तर खरोखरच आपलं आरोग्य सुधारतं आणि आपली तहान पण भागू शकते. तर या माध्यमातून मला एक विनंती करायची आहे की आपण सर्वांनी हा ऊसाचा रस प्यायल्यास आपलं आरोग्य ठीक राहण्यास मदत होईल. धन्यवाद. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.